आज आपण आपल्या किचनमध्ये बनवतोय पनीर व्हेज बिर्याणी. सहसा काय होतं, बिर्याणीमधल्या ज्या भाज्या असतात त्या अलगद बाजूला काढल्या जातात, कारण त्यांचे मोठे मोठे पीसेस असतात, त्यामुळे सहज ते भाज्या बाजूला निघतात. तर मी अशी एक ट्रिक वापरलेली आहे जेणेकरून पनीर बिर्याणी व्हेजमधल्या भाज्या अजिबात बाजूला निघणार नाही, संपूर्ण भाज्या ह्या पोटातच जाणार याची गॅरंटी आहे. माझा व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला पटकन जाऊया किचनकडे. बिर्याणी करण्यासाठी मी फरसबी, तोंडली, गाजर, फ्लावर, बटाटा, वाटाणा, मका ह्या भाज्या घेतल्या. सोयाबीनला पाण्यामध्ये उकळवत ठेवलेलं आहे. भाज्यांचे मोठे मोठे तुकडे करून घेतलेत. सोयाबीन, मका आणि वाटाणा ह्या बारीक करून घ्यायचे नाहीत. बाकीच्या सर्व भाज्या मी मिक्सरला लावून व्यवस्थित बारीक करून घेणार आहे. फूड प्रोसेसर आहे, त्यामध्ये अगदी व्यवस्थित बारीक भाज्या होतात. आता मसाल्यासाठी 1 चम्मच जिरे, 1 चम्मच चिली फ्लेक्स, 10-12 लवंगा, 10-12 मिरी, जायफळचा अर्धा तुकडा, 2 वेलच्या हिरव्या, धने, जिरे, बडीशोप हे सर्व मसाले ड्राय रोस्ट करून घेतले आणि ते मिक्सरला फिरवून घेतले. आता आल्याचं प्रमाण ह्यामध्ये मी जास्तीचं वापरणार आहे, त्यामुळे जास्तीचं आलं, लसूण आणि हिरव्या मिरच्या, कोथिंबीर ह्यांचंसुद्धा वाटण करून घेणार आहे. त्यांचं वाटणसुद्धा व्यवस्थित झालेलं आहे. कढईमध्ये आपण तेल घालून घेतलेलं आहे आणि तेलामध्ये सर्वात आधी तर आपण काजू फ्राय करून घेणार आहोत. काजूला व्यवस्थित फ्राय करून झाल्यानंतर त्यामध्ये मोठे 4 कांदे घेतलेले आहेत, जे बारीक चिरून घेतलेत, त्यांना व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. कांद्याबरोबरच आता आपण यामध्ये थोडासा खडा मसालासुद्धा वापरला आहे. चक्रीफूल, तेजपत्ता, जायपत्री, मोठी वेलायची असे वापरलेले आहेत. हे भाजून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित. त्याचबरोबर जे आपण हिरवं वाटण तयार केलेलं ते वाटणसुद्धा यामध्ये व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. कांदा मस्तपैकी भाजला गेलेला आहे आणि कांद्याला तेलसुद्धा सुटलेलं आहे. आता आपण जे ड्राय वाटण केलेलं ते ड्राय वाटण ह्याच्यामध्ये घालून घेऊया आणि व्यवस्थित असं परतवून घेणार आहोत. यामध्ये मी अख्खे मिरी आणि लवंगा वापरल्या नाही, कारण की त्या अलगद बाजूला निघतात म्हणून ते मी वाटूनच टाकलेले आहेत. आता ह्यामध्ये 1 चम्मच भरून, छोटा चम्मच भरून हळद आणि 2 चम्मच भरून लाल तिखट घालून घेतलेलं आहे. तसंच आपल्या आवडीनुसार लाल तिखटाचा वापर करा, कारण आपण आधी त्यामध्ये हिरव्या मिरच्यांचं सुद्धा वाटण घेतलेलं आहे. आता हे सर्व पदार्थ आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. व्यवस्थित तेल सुटेपर्यंत अगदी त्यांना भाजून घ्यायचं आहे. यामध्ये थोडासा मी गरम मसालासुद्धा घालून घेतलेला आहे, अगदी 1 चम्मचच्या आसपास. आता यामध्ये मी थोडासा बिर्याणी मसाला वापरलेला आहे आणि तो बिर्याणी मसाला आपण ह्याच्यामध्ये 2 चम्मचच्या आसपास टाकून घेतलेला आहे. आता यामध्ये 1 वाटी भरून मी दही घालून घेणार आहे.
वाटीभर दही घातल्यामुळे काय होतं, मस्त मसाला मिक्स करून घ्यायचा आहे त्याला आणि मसाला व्यवस्थित आपला व्हायला पाहिजे. वाटल्यास तुम्ही दह्याला ना थोडं फेटून घेतलं तर खूपच उत्तम होईल. मी काही फेटलं नव्हतं म्हणून. आता व्यवस्थित असं दह्याला आपल्याला ह्या मसाल्यामध्ये व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. अगदी तेल सुटेपर्यंत हा मसाला बघा, मसाल्याला मस्तपैकी तेल सुटलेलं आहे. आणि आता आपण ज्या भाज्या तयार केलेल्या त्या भाज्या ह्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. सगळ्यात आधी तर वाटाणे, सोयाबीन आणि मका आणि ह्या बारीक चिरलेल्या भाज्या, ह्या सर्व भाज्या आवडीनुसार आपण घेऊ शकतो आणि त्या मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहेत. त्यामध्ये तळलेले काजू आणि कसुरी मेथी घालून घेतलेली आहे. त्याचबरोबर आडव्या चिरलेल्या हिरव्या मिरच्या, कोथिंबीरसुद्धा घालून घेतलेली आहे. चवीनुसार आपण ह्याच्यामध्ये मीठ घालणार आहोत आणि थोडीशी फ्रेश क्रीमचा वापर केलेला आहे मी. चवीनुसार मीठ घालून सर्व पदार्थ आपण एकजीव करून घेणार आहोत, व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. भाज्या अतिशय बारीक चिरण्यामागे हाच हेतू की भाज्या बिर्याणीतून बाजूला निघता कामा नये. आता आपली टेम्पटिंग अशी भाजी तयार होणार आहे बिर्याणीची. बिर्याणीची भाजी जितकी टेस्टी होईल ना तेवढीच बिर्याणी टेस्टी होते. म्हणून बिर्याणीची भाजी मेन असते, ती भाजी मेन व्यवस्थित झाली पाहिजे. बिर्याणीमध्ये तुम्ही बघत असाल की सगळ्या भाज्या ह्या मोठ्या मोठ्या असतात आणि ज्यांना भाज्या खायचं नसतात त्या अलगद त्या भाज्या बाजूला काढतात. इथे मी बासमती तांदूळ घेतलेला आहे आणि तो बासमती तांदूळ स्वच्छ धुवून 15-20 मिनिटांसाठी पाण्यातच भिजत ठेवलेला आहे. पॅनमध्ये मी तेल टाकून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये पनीरचे मोठे मोठे क्यूब करून ते फ्राय करून घ्यायचे आहेत. आपल्याला अगदी गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत त्यांना फ्राय करायचे आहेत. भाजीमध्ये हे पनीरचे तुकडे मी टाकले नाही, कारण की भाजी सारखी सारखी हलवावी लागते आणि पनीरचे तुकडे तुटू शकतात, म्हणून सरते शेवटी आपल्याला पनीरच्या तुकड्यांचा वापर करायचा आहे. ते भाजीमध्ये टाकू नका, नाही तर जेवढ्या वेळा तुम्ही भाजी हलवाल तेवढ्या वेळा पनीरचे तुकडे तुटण्याची शक्यता असते. आता आपण एका टोपामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे, तमालपत्र टाकलेली आहे, थोडीसे जिरे टाकून घेतलेत आणि 4 मिरी 4 लवंगा टाकून ह्यामध्ये आता आपण पाणी टाकून घेणार आहोत. भात शिजायला लागतं इतकं पाणी आपल्याला ह्यात टाकायचं आहे. चवीला मीठ टाकून घ्यायचं आहे. इकडे आपली भाजीसुद्धा तयार होते, पाण्याला उकळी येईलच तोपर्यंत. बघू शकता भाजी मस्त टेम्पटिंग झालेली आहे आणि मसाला व्यवस्थित झालेला आहे अगदी. भाजीला आपल्याला सारखं सारखं हलवत हलवत शिजवून घ्यायचं आहे. झाकण ठेवून परत एकदा शिजायला लावूया. इकडे पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपण भिजवलेला जे तांदूळ आहे ते ह्यामध्ये घालून घेणार आहोत. या तांदळाला आपल्याला 70 ते 80% शिजवून घ्यायचं आहे. बघू शकता दाणा तुटतोय, ह्याचा अर्थ आपला भात तयार झालेला आहे. तो आपण आता अलगद बाजूला काढून घेऊया. भाजीसुद्धा तयार झालेली आहे. ज्या टोपामध्ये आपल्याला बिर्याणी करायची आहे त्या टोपामध्ये आधी भाजीचा थर लावून घेतला आहे आणि त्याच्यावरती मी पनीरचे तुकडे टाकून घेणार आहे.
असं केल्यामुळे पनीरचे तुकडे अखंड राहतील आणि ते तुटणारसुद्धा नाहीत. आता पनीरच्या तुकड्यांना मसाला लागला पाहिजे म्हणून ह्यांना अलगद आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पनीरच्या तुकड्यांनाही मसाला लागणं गरजेचं आहे म्हणून. आता व्यवस्थित अशी भाजी पसरवून झाल्यानंतर त्याच्यावर आपण शिजवलेला भात टाकणार आहोत आणि त्यालासुद्धा व्यवस्थित असं पसरवून घेणार आहोत. आवडीनुसार आपण ह्यामध्ये फूड कलरचा वापर करू शकतो, तळलेल्या कांद्याचा वापर करू शकतो. त्याचबरोबर मी ह्याच्यामध्ये अर्धी वाटी दूध घालून घेते. अर्धी वाटी दूध आणि 2 ते 3 चम्मच भरून तुपाचा वापर केलेला आहे मी. आता मस्तपैकी ह्याच्यावरनं मी ॲल्युमिनियमची फॉईल लावणार आहे आणि आधीच मी तवा फ्री हीट करण्यासाठी ठेवलेला. आता तवा चांगला गरम झालेला आहे, त्याच्यावर हा टोप ठेवायचा, झाकण ठेवायचं, गॅस एकदम स्लो करायचा आणि 45 मिनटापर्यंत शिजवून घ्यायचा. 45 मिनटं झालेली आहेत, भात थोडा थंड झालेला आहे आपली बिर्याणी. आता आपण तिला उघडलेली आहे. बघू शकता किती टेम्पटिंग अशी बिर्याणी तयार झालेली आहे. अशी ही बिर्याणी तुम्हीसुद्धा तुमच्या किचनमध्ये तयार करा, खरोखर खूपच सुंदर लागते खायला. यामध्ये आपण आल्याचासुद्धा मस्त वापर केलेला आहे, त्यामुळे बिर्याणी खाताना आल्याची चव तर एक नंबर लागते. करून बघा, नक्कीच आवडेल तुम्हाला.
मस्तपैकी.